नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागत होता किंवा जर समजा तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुमचा जो फॉर्म असतो हा वर्षाला रिन्युअल करायचा असतो, त्याचं नूतनीकरण करायचं असतं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार योजनेचं न्यू एंट्री किंवा नूतनीकरण म्हणजे जे रिन्युअल करावं लागतं हे ऑफलाईन पद्धतीने सुरू केलं आहे. तुम्हाला आत्ता बांधकाम कामगार योजनेसाठी नवीन फॉर्म भरायचा असेल तर ऑनलाईन फॉर्म सबमिट होत नाही किंवा त्या साईटवरती त्यांनी जसं नोटिफिकेशन सुद्धा दिलंय की बाबा यापुढे आता ऑनलाईन फॉर्म जमा करायचा नाही तर ऑफलाईन फॉर्म जमा करायचा. आता हा ऑफलाईन फॉर्म कुठे जमा करायचा, नेमकं कार्यालय कुठे आहे, समजा आपल्या पत्त्यापासून जवळचं कार्यालय कोणतं, किंवा महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू केलेले आहेत, हे सुविधा केंद्र तालुकाच्या स्तरावर अर्थात ते तालुका स्तरावरती नेमकं इन्चार्ज कोण आहे, त्याचा ॲड्रेस काय आहे, त्याचा मोबाईल नंबर नेमका काय आहे, याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ या आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ती व्हिडिओ देतो, त्यावरती तुम्ही क्लिक करून संपूर्ण माहिती समजून घ्या. ऑफलाईन पद्धतीने अर्ज कुठे करायचा, नेमक्या कोणकोणत्या बाबी लक्षात ठेवून आपल्याला बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेता येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार योजनेचा ऑफलाईन फॉर्म सादर करायचा असेल तर आपल्याला नेमके डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात. पूर्वी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी फक्त आधार कार्ड आणि नव्वद दिवसाचा काम केल्याचा दाखला आपल्याला सादर करावा लागत होता. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जे ऑफलाईन अर्ज आता स्वीकारत आहेत त्यासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स सुद्धा त्यांनी डिमांड केलेले आहे, मागणी करतायत. आता हे नेमके डॉक्युमेंट्स कोणते याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचा ऑफलाईन फॉर्म तुम्हाला सादर करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला तुमच्या तालुका स्तरावरती जे बांधकाम कामगार सुविधा केंद्र कुठे आहे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर हे जर एकदा तुम्हाला माहीत झालं तर तुम्हाला आता डॉक्युमेंट्स तयार करावे लागणार. सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचा आधार कार्ड तुमच्याकडे पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा. मी स्क्रीनवरती डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा देतोय, ती तुम्ही स्क्रीनशॉट काढून त्या पद्धतीने डॉक्युमेंट जमा करा आणि तुमच्या तालुका स्तरावरती जे कामगार सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन जमा करायचं आहे. आता त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला कागद हा आधार कार्ड तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आधार कार्ड तुमच्याकडे असेल परंतु आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक हा मॅन्डेटरी आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक जर नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणारच नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे तुमच्याकडे पॅन कार्ड पाहिजे. आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांना लिंक असणं अनिवार्य आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक असणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी बँकेचा पासबुक हा स्वतःचा पाहिजे जॉईंट बँकेचा पासबुक नको आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. यापूर्वी चालत होतं मात्र आता चालणार नाही. तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे, तुमच्याकडे पॅन कार्ड पाहिजे, तुमच्याकडे बँकेचा पासबुक पाहिजे आणि यानंतर तुमच्याकडे विहित नमुन्याचा अर्ज सुद्धा पाहिजे. आता मित्रांनो तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की बाबा ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा आहे तर मग हा जो अर्ज असतो हा मला अर्ज कुठे मिळेल? आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी हा अर्ज टाकलेला आहे किंवा या अर्जाची जी पी डी एफ फाईल असते ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्यासमोर एक पी डी एफ फॉर्म तयार होणार आहे. हा फॉर्म तुम्हाला एखाद्या सायबर कॅफे, माई सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन त्याची प्रिंटआउट मारायची आहे, तो व्यवस्थित भरायचा आहे. जर हे फॉर्म भरत असताना तुम्हाला जर काही अडचण आली तर माझा मोबाईल नंबर म्हणजे व्हॉट्सअपचा मोबाईल नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती सुद्धा तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. काहीही अडचण असू द्या, हा फॉर्म भरत असताना काहीही अडचण असू द्या, डायरेक्ट मला व्हॉट्सअपमध्ये तुम्ही माझ्याशी बोलू शकता. त्यावरती शंभर टक्के तुम्हाला रिप्लाय दिला जातो, देणार याची खात्री मी देतो. कारण मित्रांनो आपल्या चॅनलवरती जेवढ्याही आपण योजना सांगतोय त्या योजनेची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेतोय, मी घेतोय. त्यामुळे या योजनेविषयी असो किंवा इतर कोणत्याही आपल्या चॅनलवरती जेवढ्याही योजना असतात त्या योजनांपैकी कोणतीही योजनेविषयी तुमच्या मनामध्ये डाऊट्स असेल तर मला डायरेक्ट व्हॉट्सअप करा, चर्चा करूया आपण नेमकं त्याच्यावर मार्ग कोणता. समजा काही अनेक लोकांच्या कडे डॉक्युमेंट्स कमी असतात परंतु पर्यायी डॉक्युमेंट्स असतात हे लोकांना माहीत नाही, तर याविषयी संपूर्ण गायडन्स तुम्हाला केलं जाणार आहे. चला तर मित्रांनो आता नेमकं पुढचा डॉक्युमेंट्स कोणता पुन्हा आपण स्क्रीनवरती येऊया. चला तर मित्रांनो आता पाचवा डॉक्युमेंट्स तुमच्याकडे कोणता पाहिजे तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे नव्वद दिवस काम केल्याचा अनुभवाचा दाखला. आता हा तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीकडून घेऊ शकता. म्हणजे ग्रामपंचायतवाले कोण देणार तर ग्रामसेवक तुम्हाला देणार. त्यानंतर समजा ग्रामसेवक जर देत नसेल तर तुम्ही जे गव्हर्नमेंटचे जे कॉन्ट्रॅक्टदार असतात, ठेकेदार, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा कागदपत्र घेऊ शकता. नव्वद दिवसाचा जो दाखल्याचा जो फॉर्मॅट आहे हा दाखल्याचा फॉर्मॅट सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून त्याची प्रिंटआउट मारायची आहे. ग्रामसेवककडून जो दाखला घ्यायचा असतो त्याचा फॉर्मॅट वेगळा आहे, त्याचबरोबर जो ठेकेदारांकडून घ्यायचा आहे त्याचा फॉर्मॅट वेगळा आहे. तर दोन्ही फॉर्मॅट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही तो घ्यायचा आहे. त्या सहावा मुद्दा म्हणजे तुमच्याकडे तुमचा रेशन कार्ड पाहिजे किंवा स्वतःच्या नावाचा रेशन कार्ड नसेल तर तुमचं नाव ते रेशन कार्डमध्ये सुद्धा समाविष्ट असणं पाहिजे. इथे एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये नाव आहे परंतु तुमची ई के वाय सी पूर्ण असणं खूप गरजेचं आहे. हा सर्वात मॅन्डेटरी विषय. जर ई के वाय सी नसेल तर तरीसुद्धा तुम्हाला लाभ मिळणार नाही. यानंतर तुमच्याकडे स्वतःचा उत्पन्नाचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. आता उत्पन्नाचा दाखला किती पाहिजे, किती लाखापर्यंत पाहिजे, तर एक चाळीस ते पन्नास हजारापर्यंत तुमचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे जर असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो मी या ठिकाणी सांगितलेले सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर डायरेक्ट तुम्ही तुमच्या तालुका सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर त्या ठिकाणी तुमच्याकडून काही पैशांची मागणी वगैरे होत असेल तर अजिबात देऊ नका. कारण मित्रांनो, तुम्ही फक्त त्या ठिकाणी फॉर्म सादर केल्यानंतर तुमच्याकडे एक ओसी घ्यायचा आहे आणि त्याचा फॉलोअप घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवरती जी अगोदरची जी व्हिडिओ बनवलेली आहे, जे तुम्हाला सुविधा केंद्र कुठे आहेत हे पाहायचं असेल तर त्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. त्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलला मेन ऑफिस कुठे आहे या ऑफिसची लिस्टसुद्धा देतो. मी या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो की तुम्ही तेथे सुद्धा जाऊन तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलला कोणतं कार्यालय आहे, कुठे आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही जर डायरेक्ट संपर्क साधला तर तुमच्याकडून ही जी पैशाची मागणी वगैरे होते ती होणार नाही. किंवा तुम्हाला सुद्धा तुमच्या सुविधा केंद्र या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर त्याची एक प्रत तुम्ही तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलला सुद्धा देऊ शकता, जेणेकरून त्याची कारवाई लवकर होणार आहे. कुठेही पैशाच्या भानगडीत पडायचं नाहीये की बाबा आमचं काम लवकर करा किंवा तुमचं काम आम्ही लवकर करू, असं काहीच नाही. प्रोसेसमध्ये तुमचं काम होणार आहे, फक्त फॉलोअप घ्यायचा आहे, तुमचं शंभर टक्के काम होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बांधकाम कामगार योजनेसाठी डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, कागदपत्र कोणते लागतात आणि हे कागदपत्र कशाच्या संदर्भात असले पाहिजे याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजावून सांगितले. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.